नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज ना आपल्याला भरायचे कांदे. तर म आत्ता वाजले साडेदहा वाजले आणि ते गेले बाजार. आज शुक्रवार आहे, शुक्रवारचा गावामध्ये बाजार असतो आमच्याकडे, तिथे गावामध्येच भरतो. तर ते गेले. रोज मीच जाते दरवेळेस, पण ह्या वेळेस आहे ना घरात पण खूप कामं पडली होती, तर त्यांना मी बोलले तुम्हीच जाऊन घेऊन या बाजार, मी काम करून घेते घरातलं, कारण की कांदे भरायचे आज दिवसभर भरणं झालंच पाहिजे, कारण की उद्या आहे शनिवार. बघू शनिवारी ते बोलले जे कांदेवाले गाडीवाले जे आहे ते बोलले की दिवसभर पण मार्केट राहणार आहे, पण सकाळूनच असतं मार्केट, दुपारून बंद असतं. तर बघू आता काय होईल ते तुम्हाला तर व्हिडिओमध्ये कळेलच. हे बघा त्यांनी कॅरेट पण आणून टाकलेले आहेत. एवढे कॅरेट आजच्या आज आम्हाला कंप्लीट भरायचे. हे कंप्लीट पस्तीस ते चाळीस कॅरेट असणार आहे, तर एवढे भरायचे. आज चाळ खो या बाजूनेच फोडू, कारण की ना आतमध्ये ना बसायला प्रॉब्लेम होतो आणि कॅरेट बाहेर काढायला जास्त उठबस होते. त्यामुळे मग ह्या हा इथला जो दरवाजा आहे त्यानेच खोलू आणि तिथूनच भरू. हे बघा आपले जे डाळिंबाचे टोकर आहे ते एवढे उरले, दुसऱ्या वेळेस कामं येणारच आहे. तर गायांचा चारा पाणी पण झालेला आहे. सकाळी त्यांनी लवकर करून घेतला, कारण की कांद्याचं काम आहे, त्यामुळे आज रोप पण टाकायला येणार आहे. बघू आता काय काय काम होतं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर हे बघा बकरं पण मस्त खाऊन पिऊन बसले, दाणे वगैरे त्यांना अजून फांटी वगैरे आणून टाकतील ते काट्याची किंवा असं भरपूर आजूबाजूला जे आहे ते शेवरी वगैरे तर ते खातात. गाय पण खाऊन खाऊन उभ्या राहिल्या आता. कालवड पण बसली मस्त दूध पिऊन. तर कालवडीचा आवाज नाही येत, याचा अर्थ तिचं पोट जे आहे ते भरतं दुधाने, जेवढं आम्ही अडीच लिटर जे दूध पाजतो त्यांनी. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आजचा. तर हे बघा आता खोलली इकडनंचा, आम्हाला वाटलं तर खराब वगैरे काही निघतील, पण काहीच नाही निघाले इकडच्या बाजूने. तर ह्या बाजूनी थोडंसं वाटतंय, पण काही निघ निघतलंच नाही, वाटलं होतं निघतील. कांद्याला चमक पण चांगली आहे अजून, भरपूर दिवस झाले आपण साठवून, त्या मानाने चांगले कांदे. आणि कांद्याचे भाव पण वाढले आपले, तर साडेचार हजारावरती गेले, त्यामुळेच आपण गाडी भरतोय कांद्याची. तर अजून एवढा जो माल आहे तो बाकी आहे इथून पूर्ण एवढा.
हे बघा इकडे कॅरेट तर मी तुम्हाला दाखवलेच आहे. तर कागद पण साफ करून घेतले दोन्ही, तो पण साफ केला. आता ऊन इतकं कडक ऊन पडले, कांदे तर वाळतीलच, कागद पण वाळतील त्याबरोबर. तर चला आता आम्ही पहिले कांदे भरून घेतो. तर हे बघा दिवसभर आम्ही भरले एवढे कॅरेट, पूर्ण एवढे तीस कॅरेट भरले. आणि इकडची हे जे आहे चार कॅरेट, हे बघा खाली दिसतंय ते, ते चार आणि ते घेऊन गेलेले आहेत ते कॅरेट, ते ते कॅरेट धरून पाच कॅरेट खराब निघाले. तीस कॅरेट मागं पाच कॅरेट खराब निघालेले कांदे. आणि आज खूप म्हणजे खूप काम झाले, काँग्रेस इथं पूर्ण क्लीन झालंय बघा. पूर्ण फार्मवरचं जे काँग्रेस होतं ते पूर्ण क्लीन करून ते आहे इथं जमा करून घेतले. मला मी दाखवते, पूर्ण इथं गंज घातलाय त्याचा आणि वाळल्यानंतर जाळून टाकायचंय. तर पाऊस रात्री येईल, आता थेंब पडताय थोडे थोडे, तर त्यासाठी कागद पण टाकून द्यायचं लगेच याच्यावरती. उचलू लागू का? तर एवढी चाळ जी आहे ती काहीच नाही, थोडाच कोपरा खाली झालाय चाळीचा. अजून सकाळी दाखवले होते त्याच्यापेक्षा काहीतरी थोडेसे कोपरा खाली झाले. अजून तरी दोन एक गाड्या तरी अजून भरतील ही सोडून. आता ही उद्याच्या मार्केटला जाईल. अजून सकाळी पण आम्हाला वीस एक कॅरेट भरावं लागतील, एवढ्या कॅरेटने नाही होणार, पन्नास एक कॅरेट तरी लागतं. धरू का कागद? तर कागदाला दिवसभर वाळवलं तर तो एकदम कडक वाळून गेलाय. तर त्याच्यावरती लगेच खाली पण पडलंय सगळं, माती वगैरे जी होती ती सगळी सटकल्या गेली. हम्म काय म्हणता? आलंय पण कॅरेट थोडे उघडे दिसत.
ओढू का इकडे? तर हे बघा, बोकडांना बाहेर सोडलं होतं, तर दोघं इकडे येऊन मागे पाठीमागे चरायला बघा कुठे गेले, पाठीमागे शिरले. आपल्या इथे अशोक वगैरे लावलेले आहेत. तर तिकडे कारल्याचा घाबरले. <laughs> तर तिकडे पाठीमागे जे आहे ना कारल्याचं वेल आहे, काही गिलक्यांचं आहे, तर त्याला फुलं वगैरे आले, कारले पण आलेले आहेत थोडे थोडे. काय म्हणत होते?
सचिनला फोन लावून पाहिला का मार्केट निघाला.
लावेत. तर हे बघ, आता सहा वाजले, सहा वाजेचं हे आहे भवानीचं मंदिर. बघा किती सुंदर वातावरण एकदम मस्त झालेलं आहे. तर एक दादाची कमेंट होती तुमच्या फार्म हाऊसवरती, त्या दादाचं म्हणणं होतं की तुम्ही क कमेंटचा रिप्लाय देत नाही. तर हे बघा जे आपलं फार्म हाऊसवरती घर पण आहे, ते दादा बोलत होते की तुमचं नुसतं फार्म हाऊस आहे का, त्याच्यावरती तिथे घर पण आहे का? तर आम्ही इथेच राहतो. हे बघा हे आहे घर, इकडे गाडी वगैरे लावलेली, इकडे चाळ, इकडे गाडीला बनवलेलं शेड, तिकडे जे आहे ते कुत्र्याला बनवलेलं शेड, इकडे कुट्टीला बनवलेलं शेड, आणि हा आहे मुक्त गोठा, इकडे बंदिस्त गोठा. तर हे आहे आपलं फार्म हाऊसवरती सगळं. हे बघा खिल्लार गाईचं गोर असं बघतोय, घाबरतोय. इकडे कालवड. ते बघा हे चालले चारा काढायला, तर त्यांच्याबरोबर बोकड पण चालले चरायला. इकडचं आवरून झाले तर बोकडना पण घेऊन जाते ते चरायसाठी. ते तिथं चारा कापता कापता ते पण खाते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.